Georai तालुक्यातील जातेगाव येथे एका युवकाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. विजय मधुकर धोंडरे, वय वर्ष बावीस, हे मूळचे जातेगाव येथील असून सध्या ते बीड येथे वास्तव्यास होते. मिळालेल्या माहितीनुसार विजय धोंडरे यांना वातावरणात बदल होताच सर्दीचा त्रास होत होता. मात्र यापूर्वी त्यांनी उपचार घेतल्यानंतर आराम मिळायचा. सोमवारी दिनांक वीस पुन्हा एकदा त्यांना सर्दी झाली, परंतु यावेळी त्यांना श्वास घेण्याचा त्रास जाणवू लागला. त्यामुळे त्यांना बीडमधील एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. मंगळवारी मध्यरात्रीनंतर त्यांची प्रकृती अधिक बिघडली आणि त्यांना गंभीर श्वसनाचा त्रास होऊ लागला. डॉक्टरांनी त्यांना वाचवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले, मात्र त्यांना यश मिळाले नाही. बुधवारी सकाळी त्यांचे नि दुःखद निधन झाले. या अचानक घडलेल्या घटनेमुळे धोंडरे कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला आणि त्यांच्या कुटुंबियांना या कठीण प्रसंगातून सावरण्याची ताकद मिळो अशी प्रार्थना केली जात आहे.